न्यू इंग्लिश स्कूल कसबे डिग्रज इथं केंद्रस्तरीय शिक्षण परिषद उत्साहात संपन्न झाली. कसबे डिग्रज केंद्राअंतर्गत येणाऱ्या प्राथमिक व माध्यमिक शाळांचं शैक्षणिक शिबिर नुकतंच झालं. या शिबिराचं संपूर्ण नियोजन केंद्रप्रमुख शोभा लोढे यांनी केले. या शिबिरात निपुण महाराष्ट्र पुनर्मूल्यांकन याविषयी संजना गुरव तर प्रमिला हिंगमिरे यांनी वर्ग समस्यांवरील सुधारात्मक बाबींवर चर्चा केली. मासिक नियोजन व गटनिहाय सादरीकरण निलेश कांबळे यानं केले. स्वच्छ व हरित विद्यालय मूल्यांकनाविषयी माहिती श्रीधर सूर्यवंशी यांनी दिली. शाळा व्यवस्थापन पुनर्रचना व पुनर्गठन याविषयी माहिती स्मिता पाटील यांनी दिली. या शिबिरात नूतन विस्तार अधिकारीपदी शंकर पवार यांची निवड झाल्याबद्दल केंद्राअंतर्गत सत्कार केंद्रप्रमुख शोभा लोढे व पर्यवेक्षक एस डी गायकवाड यांच्या हस्ते करण्यात आला. स्वागत व प्रास्ताविक एस एस पाटील यांनी तर सूत्रसंचालन राजेंद्र साळुंखे व आभार गीता संतीकर यांनी मांडले.